मी राधाकिशन यादव, बर्दापूर, भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, आता हिरवळीच्या खतासाठी आपण या जे हिरवळीचं खत पेरलेलं आहे त्याची काढणी नेमकी कुठल्या अवस्थेत करायची आणि केव्हा त्याला जमिनीत गाडायचं, तर आपण या ठिकाणी आपण पाहू शकतात की आपण हिरवळीच्या खतासाठी सनहॅम्प या हिरवळीच्या खताचा वापर केलेला आहे. आणि आपण आता पाहू शकता की याला आता या ठिकाणी अशा प्रकारे फुलं आलेले आहेत. ज्या हा याला पेरून आता 1.5 महिना कंप्लीट झालेला आहे आणि आता याला फ्लावरिंग स्टेजमध्ये आता हे आलेलं आहे. तर जेव्हा आपण बरो असेल, सनहॅम्प असेल किंवा ध्यांच्या असेल, तर आपण पेरल्यापासून ते 1.5 महिन्याच्या नंतर याला जमिनीत गाडायचं असतं. तर आता आपण याला जमिनीत गाडायची वेळ झालेली आहे, परंतु पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे चालत नाही, म्हणून आपण आता 2 दिवसाच्या नंतर जेव्हा याची उघाडपीठ होईल त्यावेळेस आपण याला जमिनीमध्ये गाडून घेणार आहात. आणि हे गाडल्याच्या नंतर ह्याला पूर्ण रोटावेटर करून ह्याला याचे बारीक बारीक तुकडे करून याला जमिनीत गाडल्या जाईल. आणि गाडल्याच्या नंतर परत ह्याचं आपण हे चांगल्या उत्तम प्रकारे आपल्या 1 महिन्यामध्ये हिरवळीचं खत तयार होईल. आणि हे खत झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण जे दुसरं पीक घेणार आहात तेव्हा या ठिकाणी याचा आपला खत म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे वापर होणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, एवढं लक्षात ठेवायचं आपण की ज्यावेळेस आपण हिरवळीच्या खतासाठी एखादं जे पीक घेत आहात तेव्हा त्या फुलावरच्या स्टेजमध्ये जेव्हा येईल त्यावेळेस आपण याला जमिनीमध्ये गाडून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे हिरवळीचं खत या पोझिशन आल्यानंतर आपण गाडायला हे तयार झालेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपला जर आवडला असेल तर आपण याला आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या त्या लाईक होण्यासाठी बेल आयकनची घंटी पण दाबा, म्हणजे आपण जे आमचे जेव्हा नवनवीन व्हिडिओ पडतील तेव्हा आपल्या याची नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.